मित्रांनो जय हिंद, मी Prakash Pote, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, मी आज नेहमीच्या दौऱ्यामध्ये जो रस्ता आहे ukkadgaon ते narayandoho, जो दरेवाडी गाव संपल्यानंतर लगेच सुरू होतं, ज्या रस्त्यासाठी शासनाने साडेसहा कोटी रुपये मंजूर केलेत आणि या रस्त्याचं आता अंतिम टप्प्यात काम सुरू आहे. म्हणजे या ठिकाणी कार्पेट म्हणजे फायनल लेअर झालेली आहे आणि सिलकोट आज पडणार होता. या ठिकाणी बघा साफसफाई सुद्धा केलेली तुम्हाला दिसेल. परंतु आम्हाला या ठिकाणी आल्यावर लक्षात आलं की अनेक ठिकाणी तुम्ही या पहा पहा की अनेक ठिकाणी जो जुना road आहे, जुना road, हा जुना road आहे खालचा जो व्हाईट दिसतोय तुम्हाला, तर हा जुना road दिसतोय, कार्पेट सुद्धा झालंय. म्हणजे शंभर टक्के यांनी कार्पेटचं जी थिकनेस आहे एक तर ती अनेक ठिकाणी कमी जास्त झाली, त्यामुळे road असा उडालाय म्हणजे त्या ठिकाणी आणि जुना road दिसतोय. म्हणजे हा road आता किती दिवस टिकन याबाबत आता शंका निर्माण व्हायला लागली, ग्रामस्थांना सुद्धा शंका निर्माण झाली. तर मी तात्काळ आजचं हे आपण सिलकोटचं काम म्हणजे फायनल लेअरचं आज काम सुरू होतं ते थांबवलंय आणि नगर तालुक्याचे उपअभियंता ज्यांच्याकडे हे पूर्ण काम आहे सन्माननीय सुतार साहेब यांना आम्ही कॉल करून बोलवलंय आणि त्यांनी सांगितलंय का तुम्ही लवकरच एक दहा पंधरा मिनिटांमध्ये येत आहेत ना करून या ठिकाणी. परंतु हे ukkadgaon असं रोडचं काम चालू आहे, नाही नाही narayandoho ukkadgaon बरं का, दर दरेवाडी, तुम्हाला तुम्ही इथं येऊन पहा, अक्षरशः आहे ना जुना रस्ता जुना रस्ता उघडा पडलाय जवळ अर्धा एक किलोमीटर जुना रस्ता डायरेक्ट दिसतोय. तुम्ही या बरं इकडे अर्जंट. हो, त्यांना तोपर्यंत सिलकोट ना करून देऊ. इथं आहे ना हे काम पण आज काम करू नका तुम्ही, सिलकोट अजिबात करायचा नाही.
सिलकोट नाही का?
हे जे जुनं तुम्ही पहिल्या दिवशी काम केले ना, हे कार्पेट पूर्ण रिपेअर करून द्या आम्हाला बरं का साहेब. तोपर्यंत काम नाही करायचं. स्वतः सुतार साहेब इथे येणार आहेत, कार्यकारी अभियंता पण येणार आहेत, तसं काम करू नका, काम बंद ठेवा, सिलकोट अजिबात करू नका जोपर्यंत मागचं कार्पेट पूर्ण क्लिअर करून घ्या. पहिल्या दिवशी केलं तुम्ही पूर्ण आहे ना, पूर्ण पट्टी नवीन करून पाहिजे.
येस, तेच चालतं चालू.
हो, मी काय सुरुवात केली इथं बघा
आणि गाड्यावाल्यांना माहिती नाही, डबल गाडी आली की वडलं ते
आता दिसतंय सगळं. नाही नाही हा का हा दिसतोय पण हा आणि लोक पण मला एकच पट्टी म्हणतात बरं का.
वर वर थिकनेस थिकनेस पण जास्त आलेली आहे. हा. नाही नाही,
इथं बघा ना, असं जर सरळ निघालं
ते होईल जिथं हे झालं ना ते होईल. चला बहुतेक.
म्हणजे करतच काय झालं ना आपण, इथं road दिसतोय, सगळं निघालंय.
नाही नाही, नवीन.